गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, तुम्ही बघत आहात इच्छापूर्ती गणपती मंदिर. हे वाघोली गावात आहे. श्री गणेशाय नमः. तर हे भूमिगत मंदिर आहे. हे 15 फूट जमिनीच्या खाली आहे आणि पूर्ण लाकडी मंदिर आहे. तर हे नालासोपारा पश्चिमेत आहे, वाघोली गावात. तर हा इच्छापूर्ती गणपती आहे. तर तुम्ही या आणि आपली काही इच्छा असेल ते बाप्पाच्या कानात सांगा. गणपती बाप्पा तुमची इच्छा लवकर पूर्ण करेल. तर तुम्ही नक्की या. श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया. या मित्रांनो, खूप सुंदर वातावरण आहे आणि खूप थंड आहे इथे. तर तुम्ही या आणि गणपतीचं दर्शन घ्या. श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया. श्री गणेशाय नमः. छान.